Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
निसरड्या रस्त्याचा धोका, खांडबाऱ्याजवळ दुचाकी घसरल्याने तरुण गंभीर जखमी. पावसाचा कहर, दुचाकी अपघातात खांडबारा येथील तरुण गंभीर, उपचारासाठी नंदुरबारला हलवले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. पावसाळ्याचे दिवस सुरू झाले. निसर्गाचं सौंदर्य आणि गारवा आपल्याला हवा हवासा वाटत असला तरी या दिवसात वाढणाऱ्या अपघातांची संख्या खूपच चिंताजनक आहे. आज आपण अशाच एका अपघाताची माहिती घेणार आहोत, जो नवापूर तालुक्यातील खांडबारा गावाजवळ नुकताच घडला. खांडबारा गावातील लेखराज कर्मा सोनवणे वय सत्तावीस हे आपल्या दुचाकीवरून परत येत असताना नाव नवापूर श्रावणी ते वडदा मार्गावर अचानक त्यांची दुचाकी स्लिप झाली. रस्ते ओले आणि निसरडे असल्यामुळे हा अपघात घडला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. अपघातानंतर ते रस्त्यावर बेशुद्धावस्थेत पडले होते आणि त्यांच्या डोक्याला आणि डोळ्याला गंभीर दुखापत झाली. सुदैवाने त्याच वेळी तिथून जाणाऱ्या प्रवाशांनी आणि स्थानिक नागरिकांनी हा अपघात पाहिला. त्यांनी कोणतीही वेळ न घालवता तातडीने धाव घेतली आणि लेखराज सोनवणे यांना मदत केली. त्यांना एका खासगी वाहनातून तातडीने खांडबारा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यांच्यावर प्रथमोपचार केले, पण डोक्याची आणि डोळ्याची दुखापत गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. सध्या त्यांच्यावर तिथे उपचार सुरू आहेत. स्थानिकांच्या मदतीमुळेच त्यांना वेळेवर उपचार मिळाले, त्यांचे प्राण वाचले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केलाय. पोलिसांनी सर्व वाहन चालकांना आवाहन केलंय की पावसाळ्यामध्ये रस्ते निसरडे असतात, त्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक आणि कमी वेगाने वाहने चालवा. मित्रांनो, हा अपघात आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवतो. पावसाळ्यात गाडी चालवताना आपण सर्वांनी खूप काळजी घ्यायला हवी. टायरची तपासणी करा. टायरची पकड चांगली आहे का हे तपासा. वेगावर नियंत्रण ठेवा. रस्त्यांच्या परिस्थितीनुसार गाडीचा वेग कमी करा. हेल्मेट वापरा. हेल्मेटचा वापर केल्यामुळे दुखापतीची शक्यता खूप कमी होते. इतरांना मदत करा. जर तुमच्या समोर अपघात झाला तर तातडीने मदत करा. तुमच्या एका मदतीने एखाद्याचा जीव वाचू शकतो. विसरू नका, सुरक्षित रहा, काळजी घ्या. Panchanaama News Navapur.